चला आपण बनवूया आज मेथीची भाजी. तर कढईमध्ये सर्वात प्रथम आपल्याला 1 चमच तेल टाकायचं. त्यामध्ये 4-5 पाकळ्या लसणाच्या अशा ठेसून घेतल्यात. लसूण थोडासा जास्त टाकला ना तर भाजीला खूप छान चव येते. तर लसूण आपण चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत थोडासा फ्राय करून घेऊया. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि लसणाचा आपण ठेचा बनवून घेतला आहे, तो पण टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि 2 मिनटं लसणाचा ठेचा परतून घेतला की आपण लगेच याच्यामध्ये मेथीची भाजी टाकायची. ते एक जोडी घेतली मी. हिरवी भाजी कधीच ना कापून घेत नाही, फक्त खुडून घेतली, कवळ्या कवळ्या काड्या पण घेतल्यात. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमच एवढी मुगाची डाळ टाकली. तर मला इथे शेंगदाण्याचं कूट पण नाही टाकायचं, अशीच फक्त मला भाजी खूप आवडते लसणातली. दुसरं काही टाकायचं नाही, फक्त आपल्या तो 2 चमच डाळ टाकली आणि याला बघा 5 मिनटं असं वाफून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. भाजी शिजून थोडीशी होती तर मीठ थोडं कमी टाकायचं आहे. त्यानंतर परत 2 मिनटं ठेवलं होतं तर बघा पाणी थोडंसं याच्यात आहे आणि भाजी आपली बऱ्यापैकी कमी झाली. 2 मिनटं गॅस फास्ट ठेवूया म्हणजे हे पूर्ण पाणी आटलं जाईल. 2 मिनटानंतर बघा पूर्ण पाणी आपलं भाजीत लाटले आणि भाजी बघा एकदम सुकी अशी झणझणीत मस्त तयार झाली. तर बाजरीच्या ज्वारीच्या गरमागरम भाकरीबरोबर सर्व करा. तुम्हाला माझी मेथीची भाजी आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.